जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, 2025 मधील अंडर 20 फिफा विश्वचषकाचं विजेतेपद कोणी पटकावले? तर नुकत्याच पार पडलेल्या 20 वर्षाखालील फिफा विश्वचषकाचं विजेतेपद हे मोरोक्को या देशानं पटकावलं. मोरोक्कोच्या संघाने अंतिम सामन्यात अर्जेंटिनाच्या संघाला हरवून प्रथमच या विश्वचषकाचं विजेतेपद पटकावलं आहे. बरं, ही या विश्वचषकाची कितवी आवृत्ती होती? तर ही या विश्वचषकाची 24वी आवृत्ती होती व यंदाचा हा 20 वर्षाखालील फिफा विश्वचषक चिली या देशात 27 सप्टेंबर ते 19 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आला व यात 24 संघ सहभागी होते. या स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार मोरोक्कोच्या ओतमाने माम्मा यांना देण्यात आला. सर्वोत्तम गोलकीपरचा पुरस्कार अर्जेंटिनाच्या सँटिओ बार्बी, तर फेअर प्ले पुरस्कार हा अमेरिकेच्या संघाला देण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025चं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर या ज्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धा आहेत याचं आयोजन बहारीन या देशात करण्यात येत आहे. मित्रांनो, या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमधील कबड्डी या खेळात भारतीय महिला व पुरुष या दोन्ही संघाने सुवर्ण पदक पटकावलं आहे. महिला व पुरुष या दोन्ही संघांनी अंतिम सामन्यात इराणच्या संघाला हरवून या स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावलं आहे. आणि विशेष म्हणजे मुलींच्या संघाने अंतिम फेरीत इराणचा 75-21 असा पराभव केला व 2013 नंतरचा युवा क्रीडा कबड्डी अंतिम फेरीतील हा सर्वात मोठा विजय ठरला आहे. या ज्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धा आहेत या किती वर्षांनी आयोजित केल्या जातात? तर दर 4 वर्षांनी या आयोजित केल्या जातात. यंदाची या स्पर्धेची ही तिसरी आवृत्ती आहे व या स्पर्धेमध्ये जे शुभंकर आहेत त्यांची नावे सुद्धा नोट करून घ्या. या स्पर्धेमधील मॅस्कॉटची नावे शहाब, नज्म व दाना अशी आहेत. लक्षात ठेवा, या स्पर्धेसाठी 3 मॅस्कॉट आहेत, यापैकी शहाब, नज्म व दाना अशी यांची नावे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, हेनलेद्वारे प्रकाशित जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांक 2025 मध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? कोणत्या संस्थेने हा निर्देशांक प्रकाशित केला? तर हेनले अँड पार्टनरद्वारे हा निर्देशांक प्रकाशित करण्यात आला व या निर्देशांकामध्ये आपला भारत 155व्या क्रमांकावर आहे. या निर्देशांकात आपल्या भारताला एकूण 54.42 गुण देण्यात आले आहेत व 54.42 गुणासह भारत यात 155व्या स्थानावर आहे. बऱ्यात पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर स्वित्झर्लंड हा देशात पहिल्या क्रमांकावर आहे. स्वित्झर्लंड नंतर दुसऱ्या क्रमांकावर डेन्मार्क, तिसऱ्यावर नॉर्वे, चौथ्यावर सिंगापूर, तर पाचव्या क्रमांकावर स्वीडन हा देश आहे.
आणि या निर्देशांकात सर्वात शेवटी म्हणजेच 226व्या क्रमांकावर साऊथ सुडान हा देश आहे. मित्रांनो, याआधीसुद्धा काही महत्त्वाचे निर्देशांक प्रकाशित झाले आहेत, त्यातील आपण भारताची रँकिंग पाहून घेऊया. 2025च्या ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारत 102व्या क्रमांकावर आहे. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकात 128व्या, ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्टमध्ये 38व्या, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये 38व्या, वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये 63व्या, energy transition index 71, global gender gap report 131, मानव विकास निर्देशांक 130, तर जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत 151व्या क्रमांकावर आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर हे शहर आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? मित्रांनो, आता सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर या शहराचं नाव बदलण्यात येणार आहे व हे इस्लामपूर शहर ईश्वरपूर या नावाने ओळखले जाईल. अलीकडेच राज्य सरकारने केलेल्या नामकरण प्रस्तावाला केंद्र सरकारने मान्यता दिली आहे व काही दिवसानंतर अधिकृतरित्या इस्लामपूर हे शहर ईश्वरपूर या नावानं ओळखलं जाईल. यासहच पुणे जिल्ह्यातील वेल्हे या तालुक्याचं सुद्धा नाव बदलण्यात येणार आहे व वेल्हे तालुका राजगड या नावाने ओळखला जाईल. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, इस्लामपूर हे ईश्वरपूर तर पुण्यातील वेल्हे तालुका राजगड या नावाने ओळखला जाईल. नेक्स्ट क्वेश्चन, COP 10 ब्युरोचा अध्यक्ष म्हणून कोणत्या देशाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आता COP 10 ब्युरोचा अध्यक्ष हा अझरबैजान बनला आहे. मित्रांनो, यासहच भारताची 2025 ते 27 या कालावधीसाठी आशियाई प्रशांत ब्युरो गटाचा उपाध्यक्ष म्हणून पुन्हा निवड करण्यात आली आहे. आता भारत या COP 10च्या आशियाई प्रशांत ब्युरोचा उपाध्यक्ष म्हणून कार्य करेल. पुढील प्रश्न, डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचे नुकतेच वयाच्या 100व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर हे जे डॉक्टर एकनाथ चिटणीस आहेत हे विज्ञान तंत्रज्ञान या क्षेत्राशी संबंधित होते. त्यांच्याविषयी माहिती नोट करून घ्या. त्यांना भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून देखील ओळखलं जात. त्यांनी विक्रम साराभाई यांच्यासोबत भारताच्या अंतराळ कार्यक्रमाची पायाभरणी केली. थुंबा येथे जे रॉकेट प्रक्षेपण स्थळ आहे त्याच्या निवडीसाठी सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका दिली होती. यासच त्यांनी सॅटेलाइट इन्स्ट्रक्शनल टेलिव्हिजन एक्सपेरिमेंटमध्ये सुद्धा योगदान दिलेलं आहे. इस्रोच्या अंतराळ अनुप्रयोग केंद्राचे ते 1981 ते 85 पर्यंत दुसरे संचालक म्हणून कार्यरत होते. त्यांना भारत सरकारद्वारे 1985 साली पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर एकनाथ चिटणीस यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam यांना सुद्धा मार्गदर्शन केलं होतं. अजून एक निधन वार्ता नोट करून घ्या.
जाहिरात क्षेत्रातील दिग्गज पियुष पांडे यांचं नुकतंच वयाच्या 70व्या वर्षी निधन झालं. तर त्यांच्याशी संबंधित विधानांचा अभ्यास करून आपल्याला यातील योग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान काय म्हणतं? ऑग्लिवी या जाहिरात कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष असलेले पांडे यांना 2016 साली पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. हे पियुष पांडे ऑग्लिवी या कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष होते व त्यांना 2016 साली पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. दुसरे विधान पहा. भारतीय जनता पक्षाच्या आपकी बार मोदी सरकार व तसेच पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातींचे ते जनक होते. हे सुद्धा विधान बरोबर आहे. बीजेपीच्या आपकी बार मोदी सरकार व पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातीचे ते जनक होते. आणि तसेच मित्रांनो, त्यांनी Cadbury Dairy Milk, Asian Paints, Vodafone इत्यादी अनेक कंपन्यांच्या जाहिरातीसुद्धा बनवलेल्या आहेत. आता या प्रश्नात आपल्याला योग्य विधान ओळखायचे आहेत. दोन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, अयोध्येत आयोजित दीपोत्सवात किती दिव्यांसह नवीन गिनीज रेकॉर्ड बनवण्यात आला? तर अयोध्येत आयोजित दीपोत्सवात 26 लाखपेक्षा जास्त दिव्यांसह नवीन गिनीज रेकॉर्ड बनवण्यात आला आहे. या दीपोत्सवात अयोध्येत एकूण 26,17,215 दिवे लावण्यात आले होते. आणि हे दिवे कोणत्या नदीच्या काठावर लावण्यात आले? तर शरयू या नदीच्या काठावर हे दिवे लावण्यात आले होते. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक विकास माहिती दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक विकास माहिती दिन आहे हा दरवर्षी 24 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस संयुक्त राष्ट्र संघाद्वारे साजरा केला जातो. हा दिन साजरा करण्यामागचं उद्दिष्ट काय आहे? तर विकासाच्या समस्यांकडे जगाचे लक्ष वेधून घेणे आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य मजबूत करणे या उद्देशाने दरवर्षी 24 ऑक्टोबर रोजी हा जागतिक विकास माहिती दिन साजरा केला जातो. या आधीच्या सत्रात आपण पाहिलं होतं की दरवर्षी 24 ऑक्टोबर रोजी हा जागतिक पोलिओ दिवस साजरा केला जातो व यंदा या दिनाची थीम काय आहे? तर end polio, every child every vaccine everywhere अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनल्या आहेत? तर आता जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान या साने ताकाईची बनल्या आहेत. त्यांना जपानमध्ये आयर्न लेडी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. वरिष्ठ सभागृहात त्यांना 125 मते तर कनिष्ठ सभागृहात त्यांना 237 मते मिळाली आहेत. व त्या कोणत्या पक्षाच्या आहेत असं जर विचारण्यात आलं तर लिबरल डेमोक्रॅटिक या पक्षाच्या त्या सदस्य आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा.
जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण ठरल्या आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.